नमस्कार. आषाढ महिन्यातील शेवटचा दिवस म्हणजे दिव्यांची अवस किंवा दिव्यांची अमावस्या सुद्धा म्हणतात. दररोज आपल्या जवळ जे दिवे तेवत असतात, जे दिवे आपल्याला प्रकाश देतात, त्या दिव्यांच्या पूजनाचा सुद्धा एक दिवस असतो आणि तो म्हणजे दीप अमावस्या. आणि ह्या दिवशी आपण करतो दिव्यांची पूजा, कारण एक छोटा दिवा सुद्धा आपल्याला भरपूर प्रकाश देतो आणि त्यामुळे ह्या दिव्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. तर आपण दीप अमावस्येच्या दिवशी म्हणजेच आषाढ अमावस्या दिवशी अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची, या पूजेसाठी कोणते साहित्य आवश्यक आहे आणि पूजा झाल्यानंतर तसेच ह्या दिवशी लहान मुलांनाही ओवाळलं जातं. सर्वात आधी दिव्याच्या पूजेसाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे? कुंकू, हळद, अक्षदा, एक सुपारी, धूप, अगरबत्ती, माचीस घेतली आहे, तेलवाती, त्याचसोबत काही फुलवाती सुद्धा आपल्याला लागणार आहेत आणि वस्त्रमाळ घेतलेली आहे. तसेच शुद्ध पाणी, पंचअमृत किंवा दूध घेतलेलं आहे. नैवेद्यासाठी आपल्याला गूळ, खोबरं, ज्वारीच्या लाह्या, चिरमुरे लागणार आहेत. तसेच दिव्यांसाठी आपल्याला तेल आणि तूप लागणार आहे. तसेच पूजेसाठी काही पिवळी पांढरी फुले, दुर्वा आणि आघाडा आहे. आघाडा म्हणजे पावसाळ्यात येणारी एक खास वनस्पती आहे. या वनस्पतीचा चातुर्मासात पूजेसाठी आवर्जून लागणारी वनस्पती आहे. त्यानंतर कणकेचे दिवे हे ह्या पूजेमध्ये साहित्य लागले. कणकेच्या दिव्यांचं फार महत्त्व असतं. कणिक आणि गूळ घालून हे दिवे बनवून ते वाफवून किंवा शिजवून घ्यायचे आहेत. याच दिव्यांनी आपल्याला इतर दिव्यांना ओवाळले जाते. याच दिव्यांचा नैवेद्यही दिव्यांना दाखवला जातो. त्यामुळे दिवे दिव्यांच्या पूजेसाठी महत्त्वाचे आहेत. अभिषेक करण्यासाठी ताम्हण, पडीपात्र, फुलपात्रे लागणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्या घरातील जे काही छोटे मोठे सर्व दिवे गोळा करून ते घासून पुसून स्वच्छ करा. जसे की समई, निरंजन, अखंड दिवा, घृत दीप दिवा, तेल दीप, पणती, समई, दीपमाला, निरंजन, कलश दीप, तांब्या पितळाचे, चांदीचे दिवे अशा सर्व प्रकारचे दिवे घासून पुसून स्वच्छ करा. अगदी दिवाळीमध्ये आपण वापरतो ती पणती देखील स्वच्छ करून घ्या. यंदा गुरुवारी दिनांक 24 जुलै 2025 रोजी दीप अमावस्या आलेली आहे. आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी अमावस्या येते आणि ह्याच दुसऱ्या दिवशी श्रावण महिन्याला सुरुवात होते. तर ह्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून तुम्ही नित्यनेमाने रोजची देवपूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही ही दिव्यांची पूजा करू शकतात. आपण ही पूजा देवघरात किंवा देवघरात जवळ पण मांडू शकतो आणि दुसरीकडे मांडणार असाल तर तिथली जागा स्वच्छ करून तिथे एक पाट मांडायचा आहे. आता सगळ्यात आधी काय करायचं, तर आपल्याला दिवे पाटावरची किंवा चौरंगावरती मांडून घ्यायचे आहेत. पण त्यापूर्वी आपण पाटावर लाल वस्त्र टाकून थोड्या थोड्या अक्षता मांडणार आहोत. अक्षतांच्या राशी करून त्यावर आपण हे दिवे मांडायचे आहेत. अक्षतावरती हळदी कुंकू वाहायचं आहे. तुम्हाला जसे दिवे मांडायचे आहे त्याप्रमाणे अक्षता तुम्ही मांडायच्या आहेत. त्याप्रमाणे ह्या अक्षता तुम्ही मांडायच्या आहेत. आता आपण दिवे मांडूया. दिव्यामध्ये वाती तेल घालायचे आहे. दिवे मांडून घ्या आणि येथे कणकीच्या दिव्यामध्ये तुपाच्या वाती तूप सुद्धा घाला, कारण शक्यतो या दिव्यांमध्ये फुलवातीच वापरतात. तर अशा पद्धतीने आपण दिव्याची मांडणी करून घेतलेली आहे. आता आपण पूजेला सुरुवात करूया. कोणतीही पूजा करताना सर्वात आधी आपण गणपती बाप्पांची पूजा करतो. गणपतीचे प्रतीक म्हणून एक सुपारी घेऊ शकता. त्यावरती आपल्याला शुद्ध पाण्याचा पंचामृतचा अभिषेक करायचा आहे. ओम ग गणपते नमः, ओम ग गणपते नमः, श्री गणेशाय नमः. अभिषेक केल्यानंतर शेवटी पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने स्नान घालायचे आहे आणि आपण गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. स्नान घातल्यानंतर सुपारी स्वच्छ पुसून आपण पाटावरती थोड्या अक्षता मांडून तिथे स्नान करायचे आहे, स्थापन करायचे आहे. आणि सर्वात आधी आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. गणपतीला चंदन, हळदी, कुंकू, अक्षदा, त्याचसोबत गणपतीला प्रिय असणाऱ्या दुर्वा, फुलं, आघाडा अर्पण करायचे आहेत आणि गोड खोबऱ्याची नैवेद्य दाखवायचं. गणपती बाप्पाला नमस्कार करायचा. त्यानंतर जे दिवे आपल्याला वर्षानुवर्ष प्रकाश देतात, देवाजवळ देवत असतात, त्या देव्यांची आपल्याला पूजा करायची आहे. पूजा करण्याआधी आपण ते दिवे घेतलेले आहेत.
त्यामध्ये तेल वाती घालून आधी प्रज्वलित करून घ्यायचे आहे. दिव्यांचे महत्त्व सांगायचं म्हटलं तर एक छोटासा दिवा सुद्धा आपल्याला भरपूर प्रकाश देतो आणि रोजची देवपूजा असेल तर इतर कोणत्याही व्रताची मांडणी असेल तर सर्वात आधी आपण दिवा प्रज्वलित करतो, कारण दिव्याशिवाय कोणतीही पूजा आणि आधी आपण दिव्याची पूजा करतो, मग पूजेला सुरुवात करतो. तर सगळे दिवे प्रज्वलित करून घ्या. प्रत्येक दिव्याला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहेत, वस्त्रमाळ अर्पण करायची आहेत. एकच मोठी वस्त्रमाळ सर्व दिव्यांसाठी घेऊ शकता. त्यानंतर दिव्यांना फुलं अर्पण करायची आहेत. दिव्यांची पूजा केल्यावर महालक्ष्मी प्रसन्न होते आणि लक्ष्मीची कृपाही सदैव आपल्यावरती राहते. घरामध्ये सुख शांती नांदते. आपल्या आयुष्यातील अंधकार दूर होऊन आपले आयुष्य प्रकाशाने उजळते अशी मान्यता आहे. कोणत्याही कार्याचा शुभारंभ करताना दिवा लावून देवाची मनोभावे पूजा प्रार्थना केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा मांगल्याचे प्रतीक आहे. त्यामुळे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिव्याची खूप विशेष महत्त्व आहे. तर दिव्यांची हळद कुंकू अक्षदा फूल वाहून पूजा करून घ्या. त्याचबरोबर ह्या दिवशी आपल्याला प्रत्येक दिव्याला दुर्वा आणि आघाडा सुद्धा व्हायचा आहे. या दिवशी दुर्वा आणि आघाड्याचं सुद्धा खूप महत्त्व आहे. त्यामुळे शक्य झालं तर ह्या दिवशी पिवळी फुले, दुर्वा आणि आघाडा अर्पण करावा. या दिवशी यांचं खूपच महत्त्व आहे. त्यानंतर शेवटी आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. पाण्याचा मंडल करून त्यावरती आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे. इथे नैवेद्यासाठी मी चिरमुरे आणि ज्वारीच्या लाह्या नैवेद्य आहे. तसेच या दिवशी कणकेच्या गोड दिव्यांचाही नैवेद्य दाखवला जातो. त्याच बरोबर काही ठिकाणी ज्वारीच्या लाह्या, चिरमुरे, गूळ अशा पदार्थांचा देखील नैवेद्य दाखवतात. तुमच्याकडे ह्यापैकी काहीच नसेल तर दूध साखरेचा पण नैवेद्य दाखवू शकता. नैवेद्याभोवती 3 वेळा पाणी फिरवून नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यम समर्पयामी. गोड दिव्यांचीही नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. तर त्या ताटाभोवती 3 वेळा पाणी फिरवून नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवला की आपली पूजा पूर्ण होते. मनोभावे नमस्कार करायचा आहे. कणकेच्या दिव्यांचा नैवेद्य दाखवला की मग त्या दिव्यांनी ह्या दिव्यांना ओवाळायचं आहे. शेवटी आपण जे काही धूप, दीप, अगरबत्ती घेतलेली आहे ते सर्व दिव्यांना ओवाळून घ्यायचे आहे. पूजा करून झाल्यानंतर हात जोडून आपण दिव्याला प्रार्थना करायची आहे.
हे दीपक, तू सूर्यरूप अग्निरूप आहे, त्यामध्ये तू उत्तम तेज आहे. माझ्या पूजेचा स्वीकार कर आणि तुझ्या तेजाप्रमाणे माझं आयुष्य उजळून टाक, माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर, अशी हात जोडून आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि शेवटी दिव्यांची कहाणी ऐकायची किंवा वाचायची आहे. अशी पूजा करून झाल्यानंतर आपल्या घरात जो कोणी मुले मुली असतील त्यांचे औक्षण करून घ्यायचे आहे. या दिवशी सर्व मुलांना ओवाळायला जातं, त्यांचं औक्षण केलं जातं. सायंकाळी दिव्यांची आरती करायची आहे. श्लोक म्हणायचा आहे. शुभं करोति कल्याणम आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार, असा श्लोक तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर आपल्या घरातील मुलांना ओवाळायचं आहे. लहान मुले ही घरातील वंशाचा दिवा आहे असं म्हणतात, म्हणून त्या दिवशी त्यांना ओवाळायचं जातं. मुलांनाही दिव्यांची ओवाळून मुलांनाही दिव्यासारखे तेज लाभू दे अशी प्रार्थना केली जाते. अशा प्रकारे संपूर्ण पूजा झाल्यानंतर आपल्याला दिव्याकडे कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी प्रार्थना करायची आहे आणि ही पूजा आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी उचलायची आहे. आपण जे गोड कणकेचे दिवे बनवलेले आहे तर ते काय करायचे, तर त्यांचा प्रश्न बऱ्याच जणांना पडलेला असतो. तर ते दिवे आपण खायचे असतात. दिव्यांचा नैवेद्य दाखवल्यावर, ओवाळल्यावर, ते दिवे शांत झाल्यावर संध्याकाळी ते दिवे आपण खाऊ शकतो. आपण ते कणकेत गूळ घालून बनवतो. त्यामध्ये तुपाचे फुलवाती घालून ते प्रज्वलित केले असता त्यामध्ये बऱ्यापैकी तूप सुद्धा मुरलेलं असतं आणि त्यांचा स्मोकिंग फ्लेवर सुद्धा दिव्यांना आलेला असतो. त्यामुळे ते दिवे खायला खूप छान असतात आणि जरी तुम्हाला खायचे नसले तर तुम्ही ते गाईला पण खाऊ घालू शकता. तर अशा प्रकारे आजच्या दीपपूजनाची बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला कशी वाटली माहिती कमेंट्समध्ये नक्की.